नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. भरपूर दिवस झालं आपला व्हिडिओ आला नव्हता, कारण आपण फार्मवर आलोच नव्हतो, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला बनवता आला नाही. आज आलो आहे आपण फार्मवरती. तर फार्मवरती आपल्या अजून एक म्हणजे आनंदाची बातमी किंवा गुड न्यूज आहे, काय ते तुम्हाला मी सांगतो व्हिडिओमध्ये पुढं. आज आपली तुरीची रास पण चालू आहे बघा. काय हे सगळे आपलं तूर काढल्या पूर्ण, तुरीची रास बी चालू आहे. तर ही बघा, ही आपली बरबरीची पिल्लं बघा कशी आहे ती, हरणाच्या पिल्लासारखी. एवढी कडू ॲक्टिव्ह आणि एवढी हुशार आहेत की बोलायचं काम नाही. टुमक टुमक उड्या मारतात, त्यांचं त्यांनी खेळतात, त्यांचा त्यांचा ग्रुप आहे. त्याच्यानंतर ना ह्यो बघा आपल्या कोट्याचा मेल, खाऊन पिऊन कसा तर्रा आहे एकदम. त्याच्यानंतर मग ही आपली हंसाची फिमेल बघा कशी झाली. दोन पिल्लं दिली होती ना एका टायमाला, दोन पाटी दिली त्या, तीच ही फिमेल बघा कशी दिसते आता, देखणी एकदम छान झाल्या. त्याच्यानंतर ना हे बघा, ही आपली बिटलची टॉपची आपली हिरोईन आपल्या फार्मवरली. काय तुम्हाला सांगतो, हिनं पण पहिल्यांदा दोन पिल्लं दिली होती, दोन्हीच्या दोन्ही बोकड होती. बघा ही कशी झाली आता एकदम देखणी. त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगतो, हे आपली कोटाची आहे बघा फिमेल कशी झाल्या बघा. त्याच्यानंतर ना ही आपली सोजतची, ती आपली देशी शेळी आहे, ही आपली बिटल आणि चल, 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 उठ. हे आपले बिटल आणि हंसाचे क्रॉस असलेली फिमेल आहे. ही आपण मध्ये गाभ घालवली आहे हिला, डायरेक्ट आपण सिमन्स भरवलं होतं, तीच फिमेल आहे ही. त्याच्यानंतर हे बघा आपली कशी आहे दिखणी, एकदम सोजतची फिमेल किती देखणी आहे बघा, पाट आहे. त्याच्यानंतर ना हे बघा, ही आपली कोटाची पाट, कोटाची पाट बघा किती मस्त झाले बघा ती पिल्लू, तिचं आहे बघा ती पिल्लू, हे आपल्या चॉकलेटी कोटाचं पिल्लू आहे ती. त्याच्यानंतर ह्यो आपला कोटाचा मेल, ह्यो पण आपल्या कोटाचाच मेल आहे, तुम्हाला पहिल्यांदा दाखवलेला. हे बघा जोड, हे बघा ही जोड कोट्याची. त्याच्यानंतर ही आपली बिटलची आपल्या जावर लाईनमधली जी शिळी आहे ना आपल्याकडं, तिची मुलगी आहे बघा ही. हे बघा ही आहे का, तेव्हा ह्या स्पॉटवर लक्षात येते जावर लाईन आहे नाही आहे ती. हे बघा क्वालिटी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्या आपल्या देशी शेळ्या आहेत दोन, आणि ही आपली बिटलमध्ये एकदम रेअर म्हणजे रेअर बिटलची आपली फिमेल आहे. ते काही कारणास्तव घाबरली. हो का, ही आपली बिटलची फिमेल कशी आहे बघा ती देखणी एकदम. आणि त्याच्यानंतर ना हे बघा, इथं आपली बिटलची सगळ्यात टॉपची फिमेल. आपण तिला काय म्हणजे असं फक्त खायला तेवढं मोकळं सोडतोय आणि बाकी इतरत्र तिला आपण बांधूनच ठेवतोय. आणि हे आपला कोट्याचा मेल, हे बघा इथं आतमध्ये, हे बघा ही हे आपली बिटलची एकदम टॉपची फिमेल बघा, एकदम जबरदस्त क्वालिटी. तो माप कुठंच नाही बिटलचा. त्याच्यानंतर ह्यो आपला कोटाचा आपला मेन ब्रीडर ह्यो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आता आपल्या फार्मवरचं सगळ्यात म्हणजे एक आपण जी वस्तू आणलेली आहे ती तुम्हाला दाखवतो आता या. तर तो मेल बघा, हो का, ह्यो जो मेल आहे ना, ह्यो तुम्हाला सांगतो जी पगडीमध्ये पगडी ब्रीडमध्ये येते माहिती आहे का बिटल, ती आहे बघा. ही बघा क्वालिटी याची, ह्याची शिंग बघा, हे बघा शिंगाची क्वालिटी बघा, मागं शेपटी बघा त्याची. तुम्ही जर टेप जरी टाकला तर कमीत कमी 1 फुटाच्या वरच त्याची शेपटी असणार आहे, त्याच्यापेक्षा कमी नसणार आहे. शेपटीला हे सोड गं बा, काय कमीत कमी 1 फूट लांब, त्याच्यापेक्षा कमी नसणारच आहे. त्याच्यानंतर हे बघा मागचे जे त्याचं ढोपर आहे ती हाईट, मध्ये बाग, त्याच्यानंतर पुढं हाईट. ही बिटलची जी ओरिजिनल लाईन आहे ना त्याची ही ओळख आहे, जी पगडी बिटल म्हटलं जात आहे. छाती बघा नराची, नर बघा कसा आहे, हे बघा त्याची दातं बघा. बघा ह्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येक माणसाला का नाही ह्याच्यावरती अंदाज येईल की ही म्हणजे किती छोटं पिल्लू आहे. अगदी जिऱ्या एवढी दात आहेत त्याची, एकदम म्हणजे एकदम लहान आहे. फक्त आणि फक्त 7 महिन्याचं पिल्लू आहे बघा हे. काय त्याची क्वालिटी बघा. तुम्हाला खास म्हणजे आपण हे आपल्या फार्मवरती आपला पुढचा नेक्स्ट ब्रीडर आहे बरं का. ह्यो आपण फिरून जवळजवळ ह्यो मेल आपल्याला ज्यांच्या इथं होता त्यांच्या इथनं आणायला कमीत कमी 1 महिना त्यांना आपल्याला कन्व्हिन्स करावं लागलं किंवा सांगावं लागलं. त्यावेळेला ह्यो आपल्याला मेल मिळाला. ह्यो काय मेल सहजासहजी मिळालेला नाही, कारण ही जी क्वालिटी आहे ना ही क्वालिटी सहसा कोणीही देत नसतोय आपल्या फार्मवरची. ह्यो अक्षरशः तुम्हाला सांगतो एवढ्या भयंकर लेवलला जाणारा नर आहे, काय ही बोलायचं काम नाही. ह्याच्या आईची हाईट आहे 41, 40 प्लस, 41 कन्फर्म हाईट आहे ह्याच्या आईची. आणि ह्याच्या बापाची हाईट आहे 44 प्लस. त्यांचा ह्यो मुलगा आहे. मग एवढ्यावरच विचार करा की ह्यो काय जाईल क्वालिटीला. आता लक्षातच येते 7 महिन्याच्या पिल्लाची ही क्वालिटी आहे म्हटल्यावरती भविष्य याचं काय असणार आहे. अगदी म्हणजे अगदी जबरदस्त. ह्या अशा वस्तू का नाही आपल्या फार्मवरती जर असतील ना तर माणसाचा शेळी फार्म हा कन्फर्म सक्सेस आणि 100% पैसे घ्यायचे कळत नाहीत बघा. असे जर करता आपल्या इथं ब्रीडर्स असतील, फिमेल चांगल्या क्वालिटीचे असतील तर जबरदस्तच एकदम. हे आपण खास आपला ब्रीडर म्हणूनच आणला. किती शान आहे बघा ती आणि किती माणसाळलेला आहे बघा नर ह्यो. बघा तुम्हीच, म्हणजे तुमच्या लक्षात येते ह्याची लांबी, ह्याची उंची. फक्त 7 महिन्याचं पिल्लं आहे. त्याची शिंगाची क्वालिटी ते बघा सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला एकही असं म्हणजे मायनस पॉईंट नसणार आहे. सर्व सगळं प्लस पॉईंट आहे त्याचे, एकही मायनस पॉईंट नाही आहे.
बघा तुम्ही काय क्वालिटी आहे त्याची. त्याच्यानंतर ही आमची देशी आहे शेळी, ही पण देशी शेळी आहे. आता ही विल्या बघा, हिला दोन पिल्लं झालेत, एक पाट एक बोकाडा. आणि ही गाभण आहे, ही आहे ही एक साधारणतः महिना दोन महिन्याच्या आसपासची गाभण आहे ना. आणि तिनं वेलेलं, तिला दोन पिल्लं आहेत. बघा ती दुधाची क्वालिटी बघा तिच्या काय आहे. तर हे अशा पद्धतीनं आपलं चालू आहे नवनवीन वस्तू आणणे वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्यो व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण की ह्यातली कुठलीही वस्तू जर कुणाला लागत असेल तर 100% आपण योग्य दर जर करता कोणी लावत असेल, योग्य किंमत लावत असेल तर 100% आपण आपल्या फार्मवरली प्रत्येक गोष्ट विकायलाच आहे. दर लागला पाहिजे तरच आपण 100% देणार आहे. आता ह्या क्वालिटीची जनावरं ह्यांचा रेट काय असतोय काय नसतोय ही सगळ्या जगाला माहीत असणार आहे जो शेळी पालक आहे. त्याच्यामुळं जरी कुणाला लागणार असेल या बघा फार्मवरती व्हिजिट करा फार्मला आणि तुम्हाला जी काय वस्तू पाहिजे असेल ती तुम्ही घेऊन जाऊ शकताय. फक्त आपला मेन म्हटलं तर तुम्हाला ह्याची किंमत करता आली पाहिजे आणि आपला व्यवहार जमला पाहिजे तरच आपण म्हणजे 100% देऊ शकतो. आणि ह्यातली प्रत्येक वस्तू ही 100% आपल्याला द्यायचीच आहे, ह्यातलं ठेवायचं काहीच नाही आहे आपल्याला. कुणाला लागणार असेल या स्वतः व्हिजिट करा, बघा क्वालिटी, त्याच्यानंतर न तुम्हाला पसंत पडल्यावर खरेदी करा. धन्यवाद.